नमस्कार मित्रांनो, सक्सेस कट्टामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण साठ दिवसात साठ लाख रुपयांचं उत्पन्न असा खरबुजाचा एक व्हिडिओ केला होता. महाराष्ट्रात हा व्हिडिओ लोकप्रिय झाला आहे. तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की खरबुजाची लागवड नेमकी कशी करायची, खरबुजाची लागवड कोणत्या महिन्यात करायची, याबद्दल आपण अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत की ज्यांना खरबुजातून चांगलं उत्पन्न राहिलं आहे, त्यांनी नऊ एकर खरबूज लागवडीतून चांगलं उत्पन्न मिळवलं आहे. ते मिठू गोरे आपल्यासोबत आहेत, रामराजे गोरे आपल्यासोबत आहेत. मला सांगा सर की खरबुजाची लागवड करण्यासाठी किती कोणता महिना निवडावा आणि खरबुजाची लागवड कोणत्या महिन्यात करावी?
आता खरबूज लागवड करीत असताना खरबूज पीक असं आहे की बारा महिने चालतं, परंतु खरबुजाचं पाऊस उघडल्यावर ऑगस्ट महिना म्हणजे ऑगस्ट महिन्यात जर लागवड केली आपण तर ते आपलं दसऱ्याच्या टायमात येतं.
हां,
दसऱ्याच्या टायमात नक्की त्या उपवासामध्ये नवरात्रामध्ये भाव राहतो त्या एक त्या एक वेळेस. आणि डिसेंबर जानेवारी ही ह्या जर महिन्यात लागवड केली तर आपल्याला रमजानमध्ये चांगले दर सापडतात. शक्यतो कसं आहे आता खरबुजाचं बारा महिन्याचं पीकच चालतं आहे ते, उन्हाळ्यात त्याला जास्त ॲव्हरेज मिळतं. आणि दुसरी गोष्ट ते सर मार्केटमध्ये जास्त मा आवक झाली तर शेवटी भाव कमी येतोच, पण ज्यावेळेस माल शॉर्टेज होईल त्यावेळेस मार्केट वाढतं. असं राहते खरबुजाचं पिकाचं.
आता आपल्या शेतकऱ्यांसाठी सांगा की खरबुजाची लागवड कशी करायची, किती फूट अंतरावर करायची, त्याला कुठल्या फवारणी असतात, त्याचं नियोजन कसं असतं, तुम्ही नियोजन कसं केलं?
आता खरबुजाची लागवड करीत असताना पहिलं खरबूज आपल्या कोणत्या रानात घ्यायचे, त्याच्या अगोदर कोणचं पीक त्यात होतं, त्यात पीक असावं आपलं उडीद, सोयाबीनचं रान असावा, कांद्याचं रान असावा, आणि ह्या तीन पिकाचं चांगलं खरबूज येतं. त्याचं एक दोन महिने पीक लागवायच्या अगोदर दोन महिने मशागत करायची, नांगरट, रोटरने मोगडणे, पुन्हा सहा फुटावर बेड टाकायचे, बेड टाकल्यावर त्यावर शेणखत टाकायचं, शेण टाक शेणखत टाकले तर रसायन खत टाकायचं, रसायन खत टाकल्यावर पुन्हा ती बेड बांधून घ्यायचे आणि बेड बांधल्यानंतर पुन्हा ड्रीप हातरायची, ड्रीप हातऱ्यावर मल्चिंग हातरायची आणि मल्चिंगवर सव्वा फुटाला एक एक रोप लावायचं. एक रोप लावल्यानंतर त्याला ते पुन्हा एक रोप लावले की एक दोन तीन दिवसांनी त्याला मायक्रोन्यूटन एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिड लगेच ड्रिचिंग करून द्यायची. मग ते लगेच रोप ते सेट होतं आणि लगेच पुढं मार्गाला लागतं ते. तसं करीत पुन्हा त्याला एक सोळाव्या दिवशी बेनव्याची फवारणी घ्यायची. बेनव्याची फवारणी घेतल्यावर आळी, थ्रिप्स, मावा, कुडतुड हे कोणताच रोग येत नाही. त्याच्यानंतर सोलो, बायो, थायरो थायरो ह्यांची पण फवारणी घ्यावी लागते. कॅब्रुटॉप, एम पंचेचाळीस, बावीस टीन हे अशा बऱ्याच फवारण्या घ्याव्या लागतात. पण शक्यतो बेनव्याची फवारणी आहे सोळाव्या दिवसापासून ते एकवीस दिवसापर्यंत घ्यायची आणि परत ह्याची एक फवारणी अठ्ठावीस दिवस ते बत्तीस दिवसात हे दोन फवारण्या त्याच्या कायमस्वरूपी घ्याव्या लागतात. दोन फवारण्या घेतल्या तर शेतकऱ्याला जास्त फवारण्या घ्यायची गरज पडत नाही.
बरं, आता <clears throat> खरबुजाचे नेमकं बाजार कुठल्या महिन्यात चांगले असतात?
खरबुजाचे नवरात्र उपास एक आणि दुसरी गोष्ट रमजानचा महिना एक, या दोन महिन्यात मार्केट शंभर टक्के आपल्याला म्हणावं असं भेटतं.
हं. हं.
पण त्याच्यावर बी आवक आवकवर अवलंबून असतं. आवक जर जास्त असेल तर त्यावेळेस फक्त माल सेल जास्त होतो, माल शिल्लक राहत नाही, त्याच्यामुळे मार्केटची लेवल धरून राहते.
हो. हो. तर शेतकऱ्यांची अडचण नेमकी ही होती की खरबुजाचे बाजारभाव पडतात, काही कालावधीपुरते बाजारभाव चांगले असतात, परत बाजारभाव पडतात. त्याच्यामुळे नेमकं ह्याचं ताळमेळ शेतकऱ्यांनी कसा घालायला पाहिजे?
आता कसं आहे, खरबूज हे चौकड चौकड लागणे आपल्या महाराष्ट्रात आहे, आंध्रामध्ये आहे, कुठं लागवड किती होत होती ही काय कोणाला सांगता येत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
ज्यावेळेस खरबुजाचं शॉर्टेज येईल त्यावेळेस फुल मार्केट येतं.
हं. हो.
अशा पद्धतीने खरबूज पीक आहे.
हं, हं. मग आता शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
खे शेतकऱ्यानं एकतर आपलं उपवासाचा स उपवासाचा महिना दसरा, त्या उप नवरात्र जे उपवास असतो त्याच्या पाठीमागं दोन महिने लावायचं, बरोबर ते एक साठ ते पासष्ट दिवसांनी ते बरोबर उपवासाला येतं.
हं. हो.
आणि दुसरी गोष्ट रमजान रमजानच्या पाठीमागं एक साठ दिवस असे जर लावलं तर रमजान हे उपवासाला चांगले बरे दर राहतात, म्हणजे कमीत कमी पंचवीस तीस रुपये दर राहतात.
हं. आता जे महाराष्ट्रातील शेतकरी तुमच्याकडे एक आदर्श शेतकरी म्हणून बघतायत, मग आता बाकी शेतकऱ्यांनी अशी आदर्श शेती करण्यासाठी काय करायला पाहिजे?
शेती करीत असताना एक फुल टाईम शेती केली पाहिजे. माझं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी, दुसरं काही काम न करता फुल टाईम शेती तर केली तर एकदम सक्सेस येते.
हं. हं.
हे काळी आहे, दिल्याशिवाय कधीच राहत नाही.
नक्कीच. बघा, आपल्यासोबत रामराजे गोरे होते की खरं तर खरबुजाची असेल किंवा कोणतीही शेती असेल, शेती करायची असेल तर ती पूर्ण वेळच करायला पाहिजे, हेच खरं.